मृत्यूलाही मात देईल, मृत्यूलाही मात देईल असा त्याचा गनिमी कावा. झुकले नाहीत डोळे त्याचे, झुकले नाहीत डोळे त्याचे, असा माझ्या शिवबांचा छावा, असा माझ्या शिवबांचा छावा. शृंगार होता संस्काराचा, अंगार होता हिंदवी स्वराज्याचा. शत्रुही नतमस्तक होई जिथे, असा पुत्र होता आमच्या छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण संपूर्ण महाराष्ट्राचंच नव्हे तर संपूर्ण जगभरातील दैवत म्हणजेच श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा छावा म्हणजेच संभाजीराजे यांचा संपूर्ण इतिहास पाहणार आहोत. छत्रपती संभाजी राजाची संपूर्ण कारकीर्द कशी होती किंवा मग त्यांच्या संपूर्ण जीवन प्रवासाची यशोगाथा आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. छत्रपती संभाजी महाराजांची संपूर्ण कारकीर्द अगदी तेजमय होती. अगदी लहान असल्यापासूनच त्यांच्यावर अनेक संकटे आली. त्या संकटावर पाय रोवून उभे न राहता संभाजी महाराजांनी समर्थपणे झेप सुद्धा घेतली. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर स्वराज्याची धुरा अगदी सक्षमपणे आपल्या हातात घेऊन संपूर्ण हिंदुस्थानाला तोंडात बोट घालावं एवढा प्रचंड पराक्रम संभाजी महाराजांनी केला. असा पराक्रम कुठल्याही राजाचा झालेला नाही आणि पुढे होणारही नाही, असा अगदी देवाच्या प्रमाणे त्यांना मान दिला जातो. छत्रपती शिवाजी महाराजाबरोबरच त्यांनाही अनेक मोहिमा संभाजी राजांनी अगदी यशस्वीपणे राबविल्या होत्या. कोणत्याही मोहिमेत त्यांना कधीच अपयश आले नाही. छत्रपती संभाजी महाराजांना टक्कर देईल असा योद्धा तत्कालीन संपूर्ण हिंदुस्थानामध्येच नव्हता. संभाजीराजे हे एक असामान्य व्यक्तिमत्व होतं. अचाट धैर्य, अजोड पराक्रम आणि असामान्य शौर्य, प्रयत्नांची पराकाष्ठा, अनेक भाषणावर प्रभुत्व, संस्कृत पंडित, धर्माभिमानी, व्यासंगी, आदर्श महावीर, समाजकारण, राजकारण आणि अर्थकारण, त्याचसोबत धर्मकारण अशा अनेक क्षेत्रात आपले निर्विवाद वर्चस्व गाजवणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांबद्दल आपण काही गोष्टी जाणून घेणार आहोत. संभाजी महाराजांचं बालपण कुठे आणि कशा पद्धतीने गेलं? तर संभाजी राजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी किल्ले पुरंदर येथे झाला. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांना पुत्ररत्न प्राप्त झाले. शिवाजी महाराजांचे संभाजी राजावर अपार प्रेम होते. नशिबाचे दशावतार संभाजी महाराजांनी अगदी लहानपणापासूनच भोगले होते.
संभाजीराजे दोन वर्षाचे असताना सईबाईचे अकाली निधन झाले होते. त्यानंतर त्यांचा सांभाळ राजमाता जिजाऊ आईसाहेबांनी केला. केशव भट आणि उमाजी पंडित यांनी संभाजीराजेंना अगदी उत्तम शिक्षण दिले. सुरुवातीच्या काळात त्यांची सावत्र आई सोयराबाई यांनीही त्यांच्यावरती खूप माया केली. अनेक ऐतिहासिक नोंदीप्रमाणे संभाजीराजे अत्यंत देखणे आणि शूर व्यक्तिमत्व होते. लहान असल्यापासूनच संभाजी महाराजांनी राजकारणातील डावपेच, गनिमी कावा अगदी भराभर आत्मसात केला. नवव्या वर्षी त्यांनी आग्रा मोहीम फत्ते केली होती. छत्रपती शिवाजी महाराज आग्रा मोहिमेवर गेले असताना त्यांनी संभाजीराजेंना सुद्धा सोबत घेतले होते. त्यावेळी संभाजीराजे अवघ्या नऊ वर्षाचे होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनेक गोष्टी त्यांनी अगदी जवळून पाहिल्या होत्या. शिवाजी महाराज आग्र्याहून सुटल्यानंतर त्यांनी संभाजी महाराजांना मथुरेत ठेवले होते. संभाजीराजेवर सुरक्षित स्वराज्यात आणण्यासाठी संभाजीराजेचे निधन झाल्याची अफवा महाराजांना पसरवून द्यावी लागली. त्यानंतर वीस नोव्हेंबर सोळाशे सहासष्ट रोजी अगदी सुखरूपपणे ते पुन्हा राजगडास आले. आग्र्याहून रायगडावर पुन्हा परत येताना संभाजीराजेंनी केलेल्या बुद्धिचातुर्याच्या अनेक कथा प्रसिद्ध आहेत. त्यांना चौदाव्या वर्षी बुधभूषण प्राप्त झाला. छत्रपती संभाजी महाराजांनी दिलेल्या काही दानपत्रावरून त्यांच्या संस्कृत ज्ञानाविषयी माहिती मिळते. संभाजीराजेंनी वयाच्या अवघ्या चौदाव्या वर्षी बुधभूषण हा ग्रंथ लिहिला होता. तीन भागातील बुधभूषण या ग्रंथात काव्य अलंकार, शास्त्रे, संगीत, पुराणे, धनुर्विद्या यांचा अभ्यास सलोख होता. तसेच राजा आणि त्याचे गुण, राजाचे मदतनीस, राजाचे सल्लागार, राजाची कर्तव्य, राजसभा, मुख्य प्रधान, राजपुत्र, त्यांचे शिक्षण, त्यांची कर्तव्य, कोष, दुर्ग, सैन्य, हेर, नोकर वगैरेची त्या ग्रंथामध्ये अगदी सखोल माहिती होती. याशिवाय गागा भट्टांकडून नीतिपर समयनयन हा ग्रंथ संभाजीराजेंनी लिहून घेतला. धर्मकल्पकता हा धर्मशास्त्रावरील ग्रंथ केशव पंडितांनी संभाजीराजासाठी लिहिला होता. युद्धकलेतील नैपुण्याबद्दल अबॅकॅरे या परकीय लेखकाने संभाजी महाराजांची प्रशस्ती म्हणजेच प्रशंसा सुद्धा केली होती. यावर संभाजी महाराजांच्या अफाट बुद्धी, ज्ञान, अनेक भाषावरील प्रभुत्व, धर्माभिमानाचा अंदाज आपण लावू शकतो. ते एक कुशल संघटक होते. संभाजी महाराजांनी हे राजकारणात अत्यंत निपुण होते. ते कुशल संघटक तर होतेच, तसेच छत्रपती शिवाजी महाराजाप्रमाणे पुढे छत्रपती झाल्यावर संभाजी महाराजांनी अष्टप्रधान मंडळाची नियुक्ती केली. यामध्ये पंतप्रधान म्हणून निळोपंत पिंगळे, चिटणीस म्हणून बाळाजी आवजी, सेनापती म्हणून हंबीरराव मोहिते, न्यायाधीश म्हणून प्रल्हाद निराजी, पंत सुमंत म्हणून जनार्दन पंत, पंडितराव ज्ञानाध्यक्ष म्हणून मोरेश्वर पंडितराव, पंत सचिव म्हणून आबाजी सोनदेव, पंत अमात्य म्हणून दत्ताजी पंत, पंत अमात्य म्हणून अण्णाजी दत्तो यांची नियुक्ती करण्यात आली. हे होतं अष्टप्रधान मंडळ. श्री शंभो शिवजातस्य मुद्रारोधी राजते यदा कसे विनलेखा वर्तते कस्य नोपरी, अशी छत्रपती झाल्यावर संभाजी महाराजांची मुद्रा होती. छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या पराक्रमाच्या जोरावर अल्पबळात मराठा साम्राज्याचा विस्तार आणि बचाव केला. मराठा साम्राज्याच्या पंधरा पट असणाऱ्या मुघल साम्राज्याशी संभाजी महाराजांनी एक हाती लढा दिला होता. संभाजी महाराजांनी गनिमी कावा पुरेपूर वापरत औरंगजेबाला पुरते जेरीस आणले होते. संभाजीराजेंनी आपल्या कार्यकाळात एकूण एकशे वीस युद्ध लढली. महत्वाचे म्हणजे संभाजी महाराजांना एकशे वीस पैकी एकही लढाईमध्ये अपयश आलेच नाही. असा पराक्रम करणारे छत्रपती संभाजी महाराज हा एकमेव योद्धा होता. संभाजी महाराजांना टक्कर देणारा योद्धा तत्कालीन संपूर्ण हिंदुस्थानामध्ये कुठे शोधून सुद्धा सापडणार नाही. छत्रपती शिवरायानंतर शंभूराजे छत्रपती झाले. संभाजी महाराजांनी सरसेनापती म्हणून हंबीरराव मोहिते यांची नियुक्ती केली. सरनौबत हंबीरराव मोहिते यांनी अचानक बुऱ्हाणपूरवर हल्ला केला. मोठा फौजफाट्यासह मराठी सैन्य सत्तर मैलाची मजल मारून एकाएकी बुऱ्हाणपुरावर चालून गेले. तीन दिवसांपर्यंत मराठे लूट करत होते. जड जवाहीर, सोने, नाणे, रत्ने आणि मौल्यवान सामान घेतले. इतर जिन्नसाकडे त्यांनी लक्ष सुद्धा दिले नाही. भांडी कुंडी, काचेचे सामान, धान्य, मसाले, वापरलेली वस्त्रे आदी सर्व लूट वाहून नेणे शक्य नसल्यामुळेच तेथेच टाकून मराठ्याचे सैन्य निघून गेले. संभाजी महाराजांच्या दराऱ्यामुळे पुढील काही महिने त्या वस्तूला हात लावायची कुणाचीही हिंमतच झाली नाही, अशी आख्यायिका आहे. शहाबुद्दीन फिरोजंगने रामशेज किल्ल्यावर चाल करून गेला. हा किल्ला सहज हस्तगत करता येईल अशी मोघलांचा समज होता. मात्र संभाजी महाराजांनी या किल्ल्यावर रसद पोहोचवण्यासाठी खास तुकडी तैनात केली होती. मराठ्यांनी कडवी झुंज देत हा किल्ला पाच वर्ष झुंजत ठेवला होता. छत्रपती शिवाजी महाराजांचे धार्मिक धोरण संभाजीराजांनी पुढे चालूच ठेवले. अनेक देवस्थाने, मठ, सत्पुरुष यांना वार्षिक नेमणुका पूर्ववत करून दिल्या. संभाजी महाराजांनी संत तुकारामाचा मुलगा महादोबा यास वर्षासन दिले.
तसेच मौनी गोसावी, गणीराम, वासुदेव गोसाई, कराडचे वेदशास्त्री नरसिंह भट, शेषभट, मुंजमणी, कांदगावचे अनंत भट्ट, महादेव भट्ट, महाबळेश्वरचे वेदमूर्ती रामभट्ट, कराडचे शिवभट, नीलकंठ भट, अग्निहोत्री, पावसचे हरिभट पटवर्धन, रामचंद्र केशव भट पंडित, निंब येथील सदानंद मना मठाचे अनंतगिरी गोसावी यांना सढळ हस्ते मदत केली, त्यांच्या व्यवस्था केल्या. संभाजीराजांनी चिंचवड, मोरगाव, सज्जनगड, चाफळ, शिंगणवाडी, महाबळेश्वर इत्यादी देवस्थानाचे अगदी व्यवस्थापन योग्य पद्धतीने चालवले. त्यासाठी पूर्वीची वृत्ती, इनामे व सनदा पूर्ववत केल्या. एकूण धार्मिक कारभाराकडे ते जातीने लक्ष घालत असत. ते तत्कालीन पत्रव्यवहारातून दिसून येते. सोळाशे एकोणनव्वदच्या सुरुवातीला छत्रपती संभाजीराजेंचा मेहुणा गणोजी शिर्के आणि औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खान यांनी संगमेश्वरावर हल्ला केला. मराठ्यात आणि शत्रूच्या सैन्यात चकमक झाली. मराठ्याचे संख्याबळ कमी होते. प्रयत्नांती शर्थ करूनही मराठे शत्रूचा हल्ला परतावून लावू शकले नाहीत. परिणामी शत्रूने संभाजी महाराजांना जिवंत पकडण्यात मोघलांना यश आले. संभाजीराजे आणि कवी कलश यांना औरंगजेबापुढे बहादूरगड येथे नेण्यात आले. संभाजीराजांनी धर्मांतर केल्यास त्यांना जीवनदान देण्याची अट औरंगजेबाने घातली होती. मात्र संभाजीराजांनी त्याला स्पष्टपणे नकार दिला. औरंगजेबाचे अनन्वित अत्याचार, असह्य वेदना होऊन सुद्धा सुमारे तब्बल चाळीस दिवस त्यांच्या नरक यातना झेलल्या. औरंगजेबाचे चाळीस दिवस अत्याचार सहन केले. आपल्या राजांनी आपल्या रयतेसाठी अतोनात कष्ट घेऊन आपल्या रक्ताचे पाणी केले. चाळीस दिवसांनी फाल्गुन अमावस्या म्हणजेच अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी संभाजी महाराजांची प्राणज्योत अखेर मालवली. असह्य यातना सहन करून आपल्या राजांनी स्वराज्यनिष्ठा, धर्मनिष्ठा कधीच सोडली नाही. म्हणून त्यांना अखंड भारतवर्षाने धर्मवीर ही पदवी बहाल केली. माती तुळापूरची झाली पावन तुझ्या रक्ताने, माती तुळापूरची झाली पावन तुझ्या रक्ताने, ते साखळदंड झालेत धन्य तुझ्या स्पर्शाने. पाहुणे शौर्य तुझं पुढे, पाहुणे शौर्य तुझं पुढे, मृत्यूही नतमस्तक झाला स्वराज्याच्या मातीसाठी, स्वराज्याच्या मातीसाठी आपला शंभूराजा अमर झाला, आपला शंभूराजा अमर झाला. छत्रपती संभाजी महाराजांना मानाचा त्रिवार मुजरा, त्रिवार मुजरा, त्रिवार मुजरा.